नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेत ना साडेनऊ जवळपास आणि आजचं वातावरण एवढं छान आहे. बाहेर मस्तपैकी ऊन पडलंय. मुंबईत बरेच दिवस झाले ऊन नव्हतं, म्हणजे पाऊसही नाही आहे मागच्या चार पाच दिवसापासून. काल थोडासा पडला होता आणि पण वातावरण होतं, म्हणजे ऊन वगैरे प्रकाश अजिबातही नव्हता. तर आज छान मस्त उजेड पडला. तुम्हाला घरातही दिसत असेल, अजिबातही लाईट पण लावलेला नाही आहे आणि अंधारही नाही आहे. मी बाहेरचं वातावरण एकदा दाखवते. तर हे बघा, असं छान ऊन पडलंय आज. ही माझी झाडं, माझ्याकडे सध्या थोडंसं प्लांटेशन सुरू आहे, थोडं थोडं करायचं. काय बेटा, ऊन लागतंय? Okay okay. तर मी ना ॲक्च्युली आत्ता इथे मागच्या महिन्यातच हे दोन तीन झाडं लावलेत. इथे मोगरा आहे, तुळस पण नव्हती राहिली. इकडे आल्यानंतर ना पक्ष्यांनी माझी तुळसच खाऊन टाकली होती. तर तुळस घेऊन जवळपास दोन तीन महिने झालेत. सध्या माझं थोडंफार प्लांटेशन सुरू आहे. आता इथे मोगरा लावला आहे, मनी प्लांटला कुंडी आणायची बाकी आहे, तर कुंडी आज कदाचित घेऊन येईल मी. आणि रिद्वी मॅडम रोज फुल तोडता हो ना ग? कुणाला देते तू फुल? टीचरला? हां, फुल आलं? हां, काढ काढ. ॲक्च्युली कन्स्ट्रक्शन साईड आहे तर आवाज पण खूप येत होता, मला माहिती नाही आता तुम्हाला किती ऐकायला आलं आलं नाही ते. तर आज पण ऑब्व्हियसली कालचं जे काम बाकी राहिलं आहे तेच कंप्लीट करायचं आहे. पहिले सगळ्यात पहिले पोस्ट ऑफिसला जायचं आहे. आज त्यांनी आम्हाला साडेनऊ ते अकरा हा टायमिंग दिलेला आहे. तर बघू आता त्याच्यामध्ये आमचं जाणं होतं आहे का. मी मी आणि रिद्वी रेडी होऊन बसलो आहे आणि बाकी कोणी बघा रेडी व्हायचं.
I am also ready, don't worry.
हां, Ready आहे?
मी पण रेडी होतोय ना.
होत आहे का? अच्छा. तर आमच्याकडे आमच्या साहेबांनाच खूप वेळ लागतो रेडी व्हायला, हो ना ग रिद्वी?
चलो.
कोण लेट रेडी होतं? तू. <laughs> आणि तिला ना व्हिडिओमध्ये यायचं होतं, त्याच्यामुळे ती मग अशी किचन ओट्यावर उभी राहून मध्ये येत होती ना फोनमध्ये. मला म्हणत होती मला बघू दे ना, हो ना? ओ मला पण मला पण. <laughs> चला, डॉक्युमेंट्स घेतले, आम्ही फटाफट जातो आणि फटाफट आमचं काम करून येतो. I hope आज तरी आमचं काम कंप्लीट होईल.
बाद में ना उसको फूल ही नहीं आती.
नहीं नहीं, पूरा खाद डालना पड़ता है सर.
खाद.
कोणचा खाद?
मैं देंगे आपको.
अच्छा, तर आता आम्ही इथे आलोय, कुंडी बघतोय. मला मनी प्लांटसाठी कुंडी पाहिजे होती, तर ही बघते मी, म्हणजे घरात पण यूज होईल ठेवायला.
इसमें भी
ही मी कन्फर्म केली आहे मनी प्लांटसाठी. आणि आता जास्वंद म्हणते मी, पण दीपक म्हणतात जास्वंद नको घरात म्हणून, खूप मोठं झाड होईल असं झालं असतं.
त्याला नंतर फुलं येणारच नाही.
नको बांबू घ्यायचा का मग?
बघ तू.
लकी बांबू.
छोटंसं काहीतरी घ्या ना, जे असं कलरफुल दिसेल आणि
मग तेच आहे, शेवंती घ्यायला लागेल बघ इकडे.
कुठेतरी डेकोरेशनला पण ठेवता येईल ना मग.
मोगरा जो लेके गेला.
बाबांनी उचलून घे ना.
हे बघ, यांची भांडणं चालू आहेत.
नाही,
<laughs> काय झालं?
जर ग्लासेस फेकला ना इतकं फटका दिलं ना. तिचा ग्लासेस मी काय सांभाळायचा?
मग तिला आता कुंडी घेतली ना, म्हणून तिला ग्लासेस नाही पाहिजे.
चल निघ निघ, फटका देऊ की तुला?
<laughs> पुन्हा काय झालं तुमचं?
तिने पैसे फेकले,
काय ग, का पैसे फेकते?
मला पोपलीच नाही ना.
नाही घ्यायचं.
मग ते पैसे घेऊन दुकानात जायचं असतं लॉलीपॉप घ्यायला, इथे फेकायचे नसते पैसे. उचल पटकन उचल.
नाही सांगा.
होय.
<laughs> हे नेमकं काय ओरडाओरडी चालू आहे? चिडली वर का आता? चिडली आहे ती. आज काय झालं माहिती आहे का, आम्ही आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये गेलो होतो ना, तर तेव्हा नेमकं दीपक मध्ये होते, मध्ये होते की बाहेर होते?
नाही, मी ते गाडी गाडीत चाललो, त्यांचा उचला उचलीचा खेळ चालू होता आमच्या तिथे आरटीओ वाल्याचा.
आज पण. <laughs>
आज पण होतं तिथे सेम सिच्युएशन.
तर तुमचं तिकडे लक्ष होतं कदाचित. तर तेव्हा तेवढ्यात ना एक लेडी आली आणि त्यांनी स्वतःहून विचारलं मला की तुम्ही व्लॉग वगैरे शूट करता का, यूट्यूबर आहे असं तसं. आणि त्यांनी सांगितलं की मी ते माझे व्लॉग्स बघतात असं. तर लिटरली आता म्हणजे फर्स्ट टाईम माझ्यासोबत असं झालं की एक अननोन सबस्क्रायबर्स मला भेटले की जे स्वतःहून येऊन माझ्यासोबत बोलले. म्हणजे म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी आणि एखादी लेडी माझ्याकडे येणं आणि विचारणं की तुम्ही तुम्ही ब्लॉगर आहात किंवा मी तुम्हाला ओळखते, कोणीतरी आपल्याला ओळख दिली ना, ही सुद्धा एवढी मोठी गोष्ट आहे. लिटरली मी खूप जास्त हॅपी आहे. आणि सो सॉरी, तेव्हा ना नेमकं माझ्या लक्षात नाही आलं की व्हिडिओ शूट करायचा आहे किंवा त्या मुवमेंट्स कॅप्चर करायचा. दीपक तरी मला बोलले नंतर की तुम्ही शूट नाही केलं का काहीच, पण माझ्या तेव्हा लक्षातच नाही आलं की मला शूट करायला पाहिजे होतं असं.
तिथे शूट करायला पाहिजे होतं खरंच.
पण माझ्यासाठी तो प्रिशियस मुमेंट होता. आणि त्या पण ज्या ताई आहेत त्या इकडेच कुठेतरी राहतात, आपल्या आपण आम्ही जिथे राहतो त्याच्या आसपासच कुठेतरी राहतात. तर लिटरली खूप छान वाटलं, कारण मला नोन लोकांचे तर खूप फोन येतात की व्लॉग बघतो, आवडतायत, असं आहे तसं आहे, पण अननोन सबस्क्रायबर्स मला येऊन भेटलं, ते त्याचं जे हॅपीनेस आहे ना ते मी एक्सप्लेनसुद्धा नाही करू शकत. खूप भारी वाटलं. आजचा दिवस कदाचित त्यांच्यामुळे खूप छान जाणार आहे माझा, हो की नाही?
हो.
तर आता आम्ही केलंय, माझ्याकडे हा जो मनी प्लांट होता तो फक्त असा एक्सटेंड होत होता लांब लांब लांब, तर मी त्याचं ना कट करणार आहे आणि मग तो पूर्ण याच्यात प्लांट करणार आहे. तर कट केल्यानंतर दाखवते मी कसं कट करते. हे ज्या मुळ्या आहेत ना, जिथे मुळी फुटली आहे तर सपोज या साईडने एका कट केलाय आणि इथे सेंटरला कट करणार आणि हे मग त्याच्यात रोपटं रोवून देणार मातीमध्ये. तर मातीमध्ये लावते, पाण्यात नाही लावणार आहे. तर झाल्यानंतर मी तुम्हाला लास्ट फायनल लुक दाखवते. ओके.
तर हे बघा मनी प्लांट मी असं लावलंय, त्याला पूर्ण छान फ्लफी केलंय, पूर्ण वेल कट करून मातीत टाकलाय, तर खूप छान झालंय. कुंडीसुद्धा खूप छान दिसते. पण नेमकं हे जे दोन रॉड आहेत ना त्याच्यावरती बसत नाही, छोटी झाली. सो सध्या तरी प्लेट ठेवली आहे. मग याच्यासोबत एक झाकण पण मिळतं ना, ते मी घेऊन येईल लवकरच. तर असं दिसतंय, खूप छान मस्त. Good morning everyone. तर कालचा ब्लॉग मी आत्ता कंटिन्यू करते दुसऱ्या दिवशी. आज आहे संडे. तर माझं सकाळचं काही काम असं जास्त काही आवडलं नाही. आज जरा लेट उठलो, कारण माहीत नाही आज सुखा नुसतं असं झोपायचीच इच्छा होत होती. पण तरी दीपक साहेब उठले, त्यांना चहा प्यायचा होता, त्यांनी चहा पण बनवला, त्याच्यामुळे चहा पिण्यासाठी तरी उठावंच लागलं. तर नाश्ता बनवला होता, तर भांडी वगैरे घासते सध्या. तर तोपर्यंत ना काल मी जे मनी प्लांट लावलेलं तर ते परत ह्यांनी ओपन केलंय, ते सगळं परत करतायत. त्यांना विचारू आपण का चालू आहे हे सगळे कुटाणे, काय माहिती सकाळी सकाळी. झालं काय चालू आहे, काय झालं?
तुम्ही काल मनी प्लांट लावला होता, इतकी माती एक्स्ट्रा झाली होती, पाणी टाकायला जागा आहे का त्याच्यामध्ये?
हां, मग त्यांनी परत सगळं चांगलं लागलं होतं बघा झाड. मला वाटलं की जगेल की नाही काय माहिती, पण छान आलं होतं. पण त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय माहित नाही. त्यांनी सगळी माती काढली, आता एवढी माती एवढी काढली,
एवढी माती एक्स्ट्रा आहे आता ती.
अरे बापरे.
तुम्ही खूप माती काढली तुम्ही. रिदूने तू टाकायलाच गेली, टाकायलाच गेली माती.
<laughs> रितू म्हणत होती टाक टाक टाक, मग मी टाकूनच दिली ना, मग आपण टेन्शन कशाला घ्यायचं.
हम्म, रिदू आणि तू दोघी जर डोकं लावायला असल्या की झालं, मग काय कोणाची गरजच नाही ना.
हां हां, तर नाही का?
नाही.
अच्छा बर.
कुठे गेली ती?
झोपली आहे ती, अजून उठलीच नाही.
का इतका वेळ का?
जाऊ दे, झोपू दे तिला. सुट्टीचा वार तर मिळतो फक्त झोपायला, काय करणार ती तरी उठून बिचारी. मला खूप वाईट वाटतं तिच्यासाठी, किती छोटी आहे तरी स्कूलला जाते.
हो हो.
मग
कोणी स्कूलचं ऍडमिशन घ्यायला लागलं तर मी तर नाही म्हणत होतो.
बोर होत होतं तिला घरी, म्हणून that's only the reason, बाकी काही नाही. ओके. तर आता जस्ट माझी फरशी वगैरे पुसून झाली. रिद्वी झोपलेलीच आहे ऑब्व्हियसली. म्हटलं झोपू दे तिलाही, कधीतरी छान वाटतं, झोप होते व्यवस्थित. नाही तर दुपारी पण जास्त वेळ झोपू देत नाही, एक दीड तास झोपू देते मी, कारण नंतर रात्री झोपायला खूप कंटाळा करते. बारा एक होतात तरी ती झोपत नाही. म्हटलं तर आत्ता झोपू द्या, संडेचं तसं पण. पण झालंय असं की काल म्हणजे पोस्ट ऑफिसला गेलो तर काम तर ऑलरेडी काल पण झालं नाही आमचं. हां, तर थोडंफार झालं आहे, आपण असं म्हणू शकतो फिफ्टी पर्सेंट झालं आहे, फिफ्टी पर्सेंट बाकी आहे, त्यासाठी मंडेला जायचं आहे. तर आणि येताना तिकडेच ना भाजी मार्केट पण लागतं, स्टेशन रोडला आहे, तर छान भाज्या मिळतात. तर तिकडनं भाज्या वगैरे घेऊन आली आहे, पण निवडायचं नाही राहिलं, म्हणजे निवडलेल्या नाहीच आहेत. तर आता मेथीची भाजी बनवायची आहे, तर ते घेते. सध्या एवढे थोडेसे भांडे बाकी आहेत तेवढे वॉश करते, नंतर भाजी निवडते, स्वयंपाक करते.
आणि मग मे बी आपण नेक्स्ट ब्लॉग सुरू करू. हा कालचा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. तर संडे आहे, सकाळचे साडेनऊ वाजले आणि तुम्हाला सांगितलं मी सध्या एक दीड तासानंतर मी काय करणार आहे स्वयंपाक वगैरे तेवढं सगळं सांगितलं. आणि त्यानंतर कदाचित बारा एक वाजता मी परत नवीन ब्लॉग स्टार्ट करेल. तर उद्याचा ब्लॉग देखील नक्की बघा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हे ते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चलो टाटा, बाय बाय.